नमस्कार मित्रांनो, KYC करूनसुद्धा सरकारी योजनांचे पैसे बँक अकाउंटमध्ये येत नसतील तर काय करावे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विविध सरकारी योजनांच्या लाभासाठी आपल्याला KYC करावी लागते. आपण KYC जोपर्यंत करत नाही तोपर्यंत कोणत्याही योजनेचे पैसे आपल्या खात्यामध्ये येत नाही. यामध्ये आपण काही सरकारी योजनांची नावं जाणून घेणार आहोत. यामध्ये नमो शेतकरी योजना, pmkisan योजना, ladakibahin योजना अशा भरपूर काही सरकारी योजना आहेत. अशा योजनांचे पैसे आपल्या खात्यामध्ये मिळवण्यासाठी आपल्याला KYC ही कन्फर्म करावी लागते. भरपूर लाभार्थ्यांनी KYC करूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये बराच वेळा पैसे जमा होत नाहीत. पैसे कोणत्याही योजनेचे असोत, आपल्या खात्यात पैसे येण्यासाठी आपल्याला डी बी टी ॲक्टिव्ह करून ठेवणं हे गरजेचं असते. म्हणजे बँक खात्याला आधार लिंक करून घेणं खूप गरजेचं आहे. भरपूर असे लाभार्थी आहेत. आता यामध्ये pmkisan योजना असेल, pmkisan योजनेसाठी KYC पूर्ण केलेली आहे, परंतु लँड सीडिंग ओके नाही किंवा आधार सीडिंग कंप्लीट नाही आहे, मग यासाठी त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाही आहे. म्हणून ज्या लाभार्थ्यांनी KYC केलेली नसेल त्या लाभार्थ्यांनी KYC करून घ्यावी. आणि जर का KYC तुमची पूर्ण झालेली असेल तर आधार सीडिंग बँक खात्याला झालेलं आहे का ते नक्की पाहून घ्या. तुमच्या कुटुंबातील एखादी महिला जर ladakibahin योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या बँक खात्याला KYC करणं खूप गरजेचं आहे. जनधन खातं असेल किंवा दोन वर्षापूर्वीचं कोणतेही खाते असेल तर KYC सबमिशनसाठी ते खाते सध्या होल्डवर ठेवण्यात येत आहेत. म्हणून बऱ्याचशा भगिनींना पैसे मिळालेले नाही आहे. त्यासाठी खात्याला लवकरात लवकर KYC करून ते खाते अपडेट करून घ्या. ladakibahin खात्याचे पैसे येण्यासाठी सुद्धा आपल्या खात्याला डी बी टी करून ठेवणे गरजेचं आहे. केल्यावर सर्वांचे पैसे येणार आहे, काळजी करण्याची काही गरज नाही. तुम्ही बिनधास्त राहा. ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.